जय श्रीराम. माझं नाव ओम संजय कुंभार. मी बजरंग दल लांजा व शिवप्रतिष्ठान लांजा अ, चा सदस्य आहे. दाभोळे फाट्यावर आम्ही असंच चहा प्यायला थांबलो. आमची बजरंग दलची टीम अ, दाभोळेमध्ये घरभरणीसाठी गेलो मित्राच्या घरी. तेवढ्यात तिकडून येताना आम्हाला अजितदादा भेटले, म्हणजे अजित काका. अ, तर त्यांच्याशी भेट झाली. बरं वाटलं त्यांना भेटून, कारण की कुडाळ ते नाडाबेट, गुजरात बॉर्डर एवढा प्रवास सायकलनी करणं शो अ, अ, अशक्य आहे. आ, साडे अकराशे किलोमीटर एवढा प्रवास तर सायकलनी करणं अशक्य आहे. तरी त्यांना सला माझ्याकडून तरी सलाम, कारण की एवढं वय असून सुद्धा ते सायकलनी कुडाळ ते नाडाबेट एवढं अंतर क पास करणार आहेत या पुढच्या आठ दिवसामध्ये. आणि तसंच आम्हीसुद्धा अ, गडकोट मोहीम किंवा किल्ले संवर्धनचं काम करतो. आता आमचं अ, दोनदा आम्ही विशाळगडला गड संवर्धनाचं काम केलं. आता पुन्हा एकदा गड संवर्धनासाठी जाणार आहोत. अ, परत अ, विशाळगडावरून लांजा अनवाणी पायाने अ, शिवजयंतीला ज्योत घेऊन आलो. तसंच अ, दादांना पाहून सुद्धा, त्यांची राष्ट्रभक्ती पाहून आमचं ऊर भरून आलं. त्यांना खूप खूप धन्यवाद, धन्यवाद.